नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईम मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. गणपत गायकवाड प्रकरणात मोठी अपडेट समोर आले आहे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयीन कोठडी ठोठावण्यात आली आहे. गायकवाड यांच्यासह पाच जणांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. गणपत गायकवाड आज त्यांना उल्हासनगर चोपडा कोर्टात हजर करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने हे आदेश दिले. गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड व आणखी एका सहकाऱ्यावर पोलीस ठाण्यातच गोळीबार केला होता. गोळीबारानंतर गणपत गायकवाड व इतर आरोपी पोलिसांच्या ताब्यात होते. चौदा फेब्रुवारी म्हणजेच आजपर्यंत पोलीस कोठडीत होते. आज सकाळी त्यांना उल्हासनगर येथील न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावली आहे. मात्र उपचार घेण्यास मनोज जरांगे पाटील यांनी नकार दिला आहे. सगळे सोयऱ्यांच्या कायद्यावर जरांगे पाटील ठाम आहेत. सगळे सोयऱ्यांच्या मागणीला कायद्यात बदला या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. मात्र तरीही ते उपचारांना नकार देत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आरोग्य तपासणीसाठी अंतरवाली सराटी गावात डॉक्टरांचं पथक दाखल झालं. मात्र नाडी आणि बीपी तपासण्यासाठी जरांगेंनी विरोध केला. यावेळी त्यांना पाणी पिण्याची देखील विनंती केली, मात्र त्याला त्यांनी नकार दिला. तर ग्रामस्थांनी देखील जरांगेंना पाणी पिण्याची विनंती केली, पण जरांगे कुणाचं ऐकताना दिसत नाहीयेत. काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आज भाजपमध्ये प्रवेश केला. अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जाणार असल्याच्या गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. अखेर त्यांनी माध्यमांसमोर समोर येत प्रतिक्रिया दिली आणि भाजपमध्ये प्रवेश केला. अशातच अशोक चव्हाण यांच्यानंतर राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे भाजपात येत असल्याच्या चर्चांनाही जोर धरू लागला आहे. इतकंच नाही तर भाजप नेते आणि मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा दावा केला आहे. भाजपामध्ये येण्यासाठी एकनाथ खडसेंचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र यावर स्वतः खडसेंनी ट्विट करून खुलासा केला आहे. गेली काही दिवसांपासून मी भाजपामध्ये प्रवेश करणार अशा अफवा माझ्याबद्दल संभ्रम निर्माण व्हावा या हेतूने पसरवल्या जात आहेत. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षात आहे आणि राहणार. कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी अशा अफवांकडे दुर्लक्ष करावे असे एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे.